नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साती आसरांची कथा ऐकणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. इंद्र दरबारामध्ये इंद्राची सेवा करणाऱ्या, नृत्य गायन करून देवांचे मनोरंजन करणाऱ्या सात अप्सरा होत्या. या सात अप्सरांना नृत्य गायनासाठी साथ देणारा एक वादक होता. एकदा इंद्रदेवाने इंद्रसभेमध्ये देवलोकांना समवेत करण्याची सब जबाबदारी त्या सात अप्सरा व वादकावर सोपवली. ठरल्याप्रमाणे इंद्रसभेमध्ये नृत्य गायन सुरू असताना वादकाच्या मनात नृत्य करणाऱ्या एका अप्सरेविषयी वासना निर्माण झाली. त्याचवेळी नृत्य करणारी अप्सरा त्याकडे आकृष्ट झाली. दोघे एकमेकांकडे बघत बघत नृत्यवादन विसरून गेले. त्याचे भान हरपून गेले. सारी देवसभा त्या वादकाकडे पाहू लागली व कुजबूज करू लागली. त्या वादकाच्या व अप्सरेच्या कानावर कुजबूज ऐकू येताच ते भानावर आले. वादकाने तबला वाजवण्यासाठी तबल्यावर थाप मारली तर तबला फुटून गेला. अप्सरे ठेका धरण्यासाठी पाया आपटला तर चाळ तुटून गेले. भर सभेमध्ये इंद्रदेवाचे हसणे झाले. इंद्रदेवाची त्यांना संमोहित करण्याची योजना निष्फळ झाली. देवसभा उठून गेली. इंद्राला राग अनावर झाला. त्याने सात अप्सरांना नरक कुंडामध्ये जन्म घ्याल असा शाप दिला, तर त्या वादकाला हत्तीच्या शेणात किडा होऊन पडशील असा शाप दिला. ते सर्वजण पश्चातापाने इंद्रदेवाची क्षमायाचना मागू लागले. दिलेला शाप या उशाप मागू लागले. तेव्हा इंद्रदेवाने बारा वर्ष शाप भोगल्यानंतर पृथ्वीतलावर बिनपाणी मनुष्य रूपात जन्म घ्याल असा उशाप दिला. ते सर्वजण शाप भोगू लागले. बघता बघता बारा वर्षाचा काळ संपला. आता एका गावात एक महादेवाचं निस्सीम भक्त राहत होता. तो आता म्हातारा झाला होता, पण त्याला मूलबाळ नव्हते. महादेवाच्या भक्तीचे फळ म्हणून बारा वर्ष शाप भोगून त्या सात अप्सरा महादेवाच्या भक्ताघरी जन्मल्या. एका मागोमाग एक अशा स दरवर्षी सात जणींनी म्हातारी झालेल्या महादेवाच्या भक्ताच्या बायकोच्या पोटी बिनपापी मनुष्य रूपात जन्म घेतला. त्या सात जणी आता दिवसामासाने वाढू लागल्या. तेव्हा त्या महादेवाच्या भक्ताला या सात मुलींच्या लग्नाची काळजी वाटू लागली. लग्नाच्या स्थळाची शोधाशोध करत तो महादेवाचा भक्त रत्नागिरीच्या गाव पाल पाटलाच्या वाड्यात आला. त्याने पाटलाला सारी हकीकत सांगितली. महादेवाच्या कृपेने म्हातारपणात सात मुलींचा बाप झाल्याचे सांगितले. रत्नागिरीचा पाटील देव माणूस होता. त्यालाही सात मुले होती. त्याने आपल्या सात मुलांची लग्ने महादेवाच्या भक्ताच्या सात मुलींशी लावण्याचे वचन दिलं. लग्न सोहळा धूमधडाक्यात पार पाडला. थोरली सून सात वर्षाची तर सर्वात धाकटी सून सात महिन्यांची अशा सात सुना पाटलांच्या घरी नांदू लागल्या. त्याच पाटलाच्या वाड्यात एक विधवा धनगरीण चाकरीला होती. पाटलाने धनगरीचं लग्न लावून दिले होते. पण दुर्दैवाने लग्नाचा मांडव आतच त्या धनगरणीचा नवरा मेला होता. विधवा बाईचे जिणे म्हणजे नरकच. म्हणून ती विधवा धनगरीण पाटलाला भावाप्रमाणे मानून पडेल ते काम करून पाटलाच्या आश्रयाला जनावरांच्या गोठ्यात राहत होती. हत्तीच्या शेणात किडा होऊन पडलेल्या वादकाला इंद्राने त्या विधवा धनगरीचे धनगरीच्या पोटी पिण्याच्या पाण्यातून सोडले. त्या विधवा धनगरणीला आता दिवस गेले, पोट वाढू लागले. हा हा म्हणता गावभर चर्चा सुरू झाली. गावाने पाटलावर संशय घेतला. पाटलाची नियत बदलली असा सारा गाव बोलायला लागला. गावच्या पंचांनी पाटलाला दोषी ठरवून दिवसभर वाड्याचा दरवाजा बंद ठेवायचा व काही काम असल्यास फक्त रात्रीच गावात फिरायची अशी शिक्षा दिली. देव माणूस पाटलावर खोटा आळ आला. नऊ महिने पूर्ण झाल्यावर विधवा धनगरणीने बिनपापी बाळाला गोठ्यात जन्म दिला. जन्म घेताच ते बाळ पाटलाला बोलवू लागलं. पाटलाने जनावरांच्या गोठ्यात जन्म घेतलेल्या त्या बाळाला घरी आणले. नक्कीच हा कोणीतरी देवाचा अवतार असणार, मनुष्यरूपात माझ्या घरी जन्मला असणार अशी पाटलाची खात्री झाली. ते बाळ जास्तीत जास्त वेळ झोपून असायचे म्हणून पाटलाने त्याचे नामकरण आळसावधूत असे केले. इकडे कैलासावर एकदा देवी पार्वती व देवी गंगेचे भांडण झाले. चौथी मत्सर सुरू झाला. तेव्हा त्या वर्षी नारदांनी महादेवाला जिंकण्यासाठी पृथ्वीवर दुष्काळ पाड, माणसांचा जनावरांचा विना जीव व्याकुळ कर, तेव्हा महादेव तुझा हट्ट पूर्ण करतील अशी कळ लावली. तिकडे पाटलाघरी सात अप्सरा व तो वादक सुखात राहत होते. पण नारदाने तिथेही कळ लावली. इंद्राला जाऊन ही बातमी सांगितली. इंद्राने तर सात अप्सरा वादकाला शाप जरी दिला असला तरी इंद्राचा राग अजून शांत झाला नव्हता. देवी गंगेला इंद्राने पाटलाच्या सात सुनांना आपल्या कैदेत ठेवावी अशी विनंती केली. देवी गंगेने इंद्राच्या म्हणण्यावरून पृथ्वीवर दुष्काळ पडला. पृथ्वीवरचा प्रत्येक जीव पाण्यासाठी व्याकुळ झाला.
पाटलाच्या गावाबाहेरून एक नदी वाहत होती. त्या नदीच्या पात्रात एक डोह होता. त्याला रांजणडोह म्हणायचे. त्या रांजणडोहात थोडे पाणी होते. रात्रीच्या वेळी पाटील त्या डोहातून पाणी आणण्यास जात होते. एके रात्री पाटील त्या रांजणडोहातून पाणी आणण्यास गेला तेव्हा त्या डोहात गंगा उतरली. तिने पाटलाला सांगितले की गावावर दुष्काळ हटवायचा असेल तर तुझ्या सात सुनांना डोहाचं पाणी पुजायला पाठव. गावानं पाटलाशी वाईट वागलं तरी पाटील गावाचं कल्याण करू इच्छितात. त्याने गंगेला शब्द दिला. घरी जाऊन पाटलांनी आपल्या साती सुनांना बोलावून घेतले व रांजणडोहावर घडलेली हकीकत सांगितली. पाटलाच्या सुनादेखील पाटलाच्या शब्दाबाहेर नव्हत्या. त्यांनी होकार दिला. सात सुवासिनी चांगल्या चांगल्या साड्या नेसून, दागिने घालून सोबत पूजेचं सामान घेऊन तयार झाल्या. आळसावधूताने गाडीला बैल जुंपली आणि ते सारे बैलगाडीत बसून रांजणडोहाला गेले. आळसावधूत नदीच्या डोहाकडेला उभा राहिला आणि सात जणी डोहात उतरल्या. त्या डोहाच्या पाण्याची पूजा करू लागल्या. तेव्हाच डोहाचं पाणी वाढू लागलं. बघता बघता रांजणडोह पाण्याने भरून वाहू लागला. त्या सात सुवासिनी डोहात गडप झाल्या. इंद्राच्या म्हणण्याप्रमाणे त्या सात जणींना एका महालात कोंडून ठेवले. डोहच पाणी वाढवेल बघून आळसावधूताने डोहात पाणी उडी मारली. तो डोहाच्या तळाशी गेला तेव्हा तिथे सात जणी कैदेत सापडल्या. आळसावधूताने कुलूप तोडलं आणि सात जणींना घेऊन तो डोहाच्या वर आला. त्या सात सुवासिनी आणि आळसावधूत वाड्यावर परत आले. पण गंगेला राग अनावर झाला. सोसाट्याचा वारा सुटला. विजा कडाकडू लागल्या. मुसळधार पाऊस सुरू झाला. नदीला महापूर आला. गावातले लोकही सैरभैर झाली. नदी गावात घुसली. पाटलाच्या वाड्यात पाणी लागलं. सारं गाव बघत होतं. त्या सात जणींना कळून चुकलं की गंगा आपल्याला घेऊन गेल्याशिवाय शांत व्हायची नाही. त्या सात जणींना सासूसासऱ्यांचा आशीर्वाद घेतला व नवऱ्याचा निरोप घेतला आणि आळसावधूत सोबतीला आला. तू नेशील तिथे आम्ही येऊ, आम्हाला घेऊन चल असं गंगेला म्हणाल्या. त्या सात जणी उभ्या होत्या त्याच सात ठिकाणी मूर्त्या उभ्या राहिल्या. त्या सात जणी आणि आळसावधूत गंगेत उतरले. बघता बघता पाण्यात गडप झाले. नदीचं पाणी ओसरू लागलं. नदीच्या पाणी नदीच्या पात्रात गेलं. साऱ्या गावाला पाटलाचं मोठेपण कळालं.
देवी गंगा व इंद्रदेव या सात जणींना व आळसावधूताला घेऊन कैलासावर महादेवासमोर आले. गंगेने महादेवाला विचारलं, यांचा ताबा तुम्ही घेता की यांचं काय आम्ही बरं वाईट करू? महादेव इंद्रदेवाला म्हणाले, तुझ्या दरबारातल्या या सात अप्सरांनी तुझी इमानेइतबार सेवा केली आहे. त्यांच्याकडून चूक झाली असली तर त्यांना इंद्रसभेत देवांना समवेत करायला तूच सांगितलंस. समस्त देवगणांच्या पत्नींनी वासनेचा गोळा त्यांच्यावर फेकला म्हणून सारा प्रकार घडला. तुझ्या चुकीची शिक्षा त्यांना का देतोस? महादेवाच्या बोलण्याने इंद्रदेव खजील झाले. इंद्रदेवाला आपली चूक कळाली व त्याने महादेवाची क्षमा मागितली. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, या सात जणींनी लोकांच्या कल्याणासाठी आपला जीव पणाला लावला म्हणून कलियुगात या सात अप्सरा साती आसरा नावाने ओळखल्या जातील. आळसावधूत त्यांचा पाठीराखा बंधू म्हणून राहील. कलियुगी भूमीतला वर तुम्हाला देव म्हणून पोचले पूजले जाईल. भूमितलावर जिथे गंगा आहे, म्हणजे जिथे चित्त पाण्याचे ठिकाण आहे, तिथे तिथे तुमचं सात जणींचं वास्तव्य आणि पानवटाच्या काठावर तुमचा पाठीराखा बंधू आळसावधूत राहील. तुम्ही अजून कुमारिका आहात, पण लग्न झाल्यामुळे सुवासिनी देखील आहात. म्हणून तुम्हाला कुमारिकांचा व सुवासिनींचा दुहेरी मान मिळेल. सुवासिनी तुमची पूजा करतील, त्यांच्या नवसाला तुम्ही पावाल, त्यांच्या संसारात सुख समाधान द्याल, असा इंद्राने त्यांना वर दिला. भगवान महादेवाने देखील तथास्तु म्हणून त्या सातीही सरां आसरांना आळसावधूताला आपल्या शेजारी स्थान दिले. अशा प प्रकारे साती आसरा कलियुगी देवता झाल्या. अशा या साती जणी साती आसरा सर्व सर्वांचे कल्याण करो.